विश्वास नात्यांचा कणा, वाढवा समजूतदारपणा. एकतर लग्न होत नाही, होतं तर सूर जुळत नाही, जुळलं तर टिकत नाही. आपल्या नात्यामध्ये काहीतरी बरोबर नाही असं तुम्हाला वाटतं का? कधी प्रेम असतं परंतु समजदारी हरवलेली असते. जर तुमच्या मनात हे प्रश्न आहेत किंवा या प्रश्नांचा तुम्हा तुम्ही सामना करीत आहात तर खात्री बाळगा, तुम्ही एकटे नाही. लाखो व्यक्ती किंवा त्यापेक्षाही जास्त व्यक्ती आज याच प्रश्नांचा सामना करीत आहेत, मोठा संघर्ष करीत आहे. यात तुमची चूक नाही, तर ग्रहच तसे संकेत देत असतात. नात्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास कोणत्या गोष्टीने होतोय विचार करा. शक्य असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. नमस्कार, मी Astroguru डॉक्टर Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं स्वागत करते. आज आपण मनुष्य जीवनातील अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. एक असा विषय किंवा समस्या ज्यातून कोणीही सुटलेलं नाही. जीवनात सर्वांना या समस्येचा कधीतरी सामना करावा लागतो. ती समस्या म्हणजे नात्यांमधील हरवलेला समजूतदारपणा हा होय. या समस्येवर आज आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत. व्हिडिओत मी तुम्हाला काही उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर माझ्याकडे मार्गदर्शनासाठी येणारे जास्तीत जास्त जातक हेच प्रश्न घेऊन आलेले असतात. लग्नाला उशीर होतोय, योग्य जोडीदार मिळाला नाही, नाती तुटत आहेत, नात्यांमधील सुसंवाद, प्रेम हरवलेलं आहे, विश्वास व समजूतदारपणाचा अभाव आहे, लग्न झालेलं असेल तर ओव्हर थिंकिंग किंवा इगो आडवा येतो. असे सर्व प्रश्न सातत्याने जास्तीत जास्त जातक घेऊन येत असतात. असं तुमच्या बाबतीत घडतंय का? तुम्हाला असं वाटतंय का की मी नात्यासाठी एवढं देतो किंवा देते, परंतु समोरील व्यक्ती मला समजून घेत नाही किंवा माझ्या हातातून नातं निसटून चाललंय? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. प्रश्न जर लक्षात आला तर माणूस त्याचं कारण शोधतो आणि कारण सापडलं की उपाय शोधतो. असं केल्याने प्रश्न वाढण्याच्या आधीच आपण त्यातून बाहेर पडू शकतो. तुमच्या पत्रिकेत जर Shukra ग्रह कमजोर असेल तर तुमचं प्रेम कमी असतं आणि अपेक्षा जास्त असतात. तुमचं मन सातत्याने डिमांड करत असतं, परंतु तुम्ही व्यक्त होत नाही. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही मनापासून प्रेम करतात, परंतु ते सांगू शकत नाही. मग एखाद्याच्या पत्रिकेत जर बुधग्रह बिघडलेला असेल तर संवाद बिघडतो, दोघांमध्ये संबंध बिघडतात, छोट्या गोष्टीचं रूपांतर मोठ्या भांडणात होतं, नात्यातील समजूत हा मुद्दा कमी होतो. तुम्हाला हा अनुभव कधी आलाय का? सहज बोलता बोलता जोडीदाराला समजून न घेतल्यामुळे वाद विकोपाला गेला.
Mangal ग्रह जर पत्रिकेत दूषित झालेला असेल तर राग वाढतो, इगो वाढतो, नात्यामध्ये मी आणि तू अशी प्रवृत्ती वाढते. तुम्ही किंवा समोरील व्यक्तीला पटकन राग येतो. शनिदेवांची साडेसाती किंवा ढय्या सुरू असते, त्यामुळे देखील नात्यात दुरावा निर्माण होतो. राहूचा प्रभाव जर पत्रिकेत चुकीच्या दिशेने वाढला, गोचरने मूळ पत्रिकेत किंवा महादशेने, तर तुमच्यासमोर एक भ्रमाचा पडदा उभा राहतो. चुकीची व्यक्ती तुम्हाला बरोबर वाटायला लागते किंवा बरोबर असलेली व्यक्ती तुम्हाला चुकीची वाटायला लागते. मग काही दिवसांनी तुमच्या लक्षात येतं किंवा तुम्हाला असं वाटायला लागतं की मी चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवला आहे. ब्रह्मांड तुम्हाला ग्रहांच्या माध्यमातून संकेत देत असतो. Shukra ग्रह तुम्हाला सांगतो की प्रेम आधी स्वतःवर कर. बुध ग्रह तुम्हाला सांगतो की शब्द सांभाळले तर नातं सांभाळता येतं. Mangal ग्रह तुम्हाला सांगतो राग नाही तर आदराने नातं टिकतं. शनिदेव तुम्हाला सांगतात थोडा वेळ दे, योग्य व्यक्ती तुमच्या आयुष्यात नक्की येईल. उपायांच्या दृष्टीने नात्यामध्ये सामंजस्य वाढावं यासाठी काही उपाय आता देणार आहे. तसंच विवाह जुळून येण्यासाठी काही उपाय हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा. विवाह जुळून येणे यावर देखील आपण एखादा व्हिडिओ नक्की बनवू. आजचा हा व्हिडिओ नातं आहे पण त्यात समजूतदारपणाचा अभाव आहे या समस्येवर आपण बनवलेला आहे, जेणेकरून असलेली नाती टिकून राहावी, त्यांच्यात प्रेम व विश्वास वाढावा. कारण आमच्याकडे सध्या घटस्फोटाच्या केसेस सगळ्यात जास्त येत आहेत. महाभारतात देवी रुक्मिणीने भगवान श्रीकृष्णाला मनापासून स्वीकारलं. परिस्थिती विरुद्ध होती, असंख्य अडथळे होते, पण तिचा विश्वास जिंकला. तिने श्रद्धेने, निश्चयाने आपलं नातं निर्माण केलं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात नात्यामध्ये जिंकणं किंवा हरणं हा विषय महत्त्वाचा नसतो. नातं तेच टिकतं ज्यात दोघेही जिंकत नाही तर दोघेही समजून घेतात. तुम्ही समजून घ्यायला तयार आहात का? तुम्ही एकमेकांना समजून घेतलं तर तुमचं नातं टिकणार आहे. कोणतंही नातं तुटत नाही, ते आपण रोज थोडं थोडं तुटू देतो. ग्रहांची मदत घेतली, थोडा संयम ठेवला, थोडं अधिक प्रेम केलं तर नातं पुन्हा समृद्ध करण्यासाठी एवढं पुरेसं असतं. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही समजून घ्यायला तयार आहात का? तुमचं नातं कोणत्या टप्प्यावर आहे? मी जे उपाय सांगणार आहे त्यातील कोणता उपाय तुम्ही आजपासून सुरू करणार आहात? अशा विषयावरील व्हिडिओ तुम्हाला अजून हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमची ग्रहयात्रा इथून सुरू होते. संवाद आणि सुसंवाद या दोन गोष्टींना नात्यांमध्ये प्रचंड मोठं महत्त्व आहे.
आपल्या धर्मात, आपल्या ग्रंथांमध्ये किंबहुना उपनिषदांमध्ये देखील संवादाचं महत्त्व दिलं आहे. उपनिषद असं म्हणतं, द्वे ऊर्जा नित्यम संवाद येत, म्हणजे दोन ऊर्जा सतत संवादात राहिल्या की समतोल तयार होतो, जो नात्यासाठी, जीवनासाठी अत्यंत आवश्यक ठरतो. एक दिवस जवळपास चाळीशीतील एक महिला ऑफिसमध्ये आली. ती म्हणाली, मॅडम, माझ्यात काय कमी आहे? मी जॉब सांभाळते, घर सांभाळते, संपूर्ण कुटुंब जोडून ठेवण्यासाठी प्रयत्न करते. मी तिची कुंडली पाहिली. तिला सांगितलं की तुझ्यात काहीच कमी नाही, फक्त ही वेळ थोडी कठीण आहे, म्हणून थोडासा वेळ शांततेत जाऊ दे. ग्रह जर गोचरने बिघडलेले असले तर ते नंतर नैसर्गिकरित्या सकारात्मक होतात, मग त्यावेळी आपल्याला विशिष्ट वेळ लागतो, तसा वेळ जाऊ दे. तसंच ग्रहांचे काही उपाय मी तिला दिले, त्याचा त्या महिलेला खूप मोठा फायदा झाला. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रहाचे उपाय सांगण्यात आले आहे. जसं नात्यांमध्ये जर तुम्हाला Shukra ग्रह मजबूत करायचा असेल तर ओम द्राम द्रीम द्रौम सह शुक्राय नमः हा शुक्राचा मंत्र आहे. या मंत्राचा दररोज जप करू शकता. गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाचा वापर वाढवा. सुगंधाचा उपयोग तुम्ही करू शकता. यामुळे तुमचा Shukra प्रबळ होतो. बुध ग्रह जर प्रबळ करायचा असेल तर दोन मिनिटं शांत बसून बोलण्याचा टोन ठरवा. विशिष्ट पद्धतीने तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं तर त्याचा सकारात्मक प्रभाव होतो. चण्याची डाळ किंवा हिरवे मूग दान करा. ओम बुम बुधाय नमः हा मंत्र दररोज अकरा वेळा जप करा. नातं वाचवण्यासाठी तुम्ही आधी फोन करून बोलायला तयार आहात का? कधी कधी गैरसमज वाढलेला असतो, ज्यामुळे ती फोन करेल किंवा तो फोन करेल या विचाराने कोणीच पुढाकार घेत नाही. परिणामी नात्यामध्ये दुरावा वाढत जातो. हा अनुभव आम्ही सातत्याने घेतोय. अशा वेळी इगो बाजूला ठेवा. मंगळवारी दीर्घ श्वसन करा किंवा रामनामाचा मंत्र जपा. दर शनिवारी पंधरा मिनिटं शांत बसा. काळे उडीद दान करा. या उपायामुळे तुमची बिघडलेली नाती पुन्हा सकारात्मक होऊ शकता. नात्यांमधील समजदारी वाढू शकते, दुरावा कमी होऊ शकतो, Relationship समृद्ध होऊ शकते. हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण नक्की भेटणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आणि हो, बेल आयकॉन ऑन अवश्य करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.